मित्रांनो, आपण पहिल्या भागामध्ये सर्वात पहिल्या भागामध्ये मराठीचे एक ते पंचवीस प्रश्नांचा व्हिडिओ बघितला आहे स्पष्टीकरणांचा. त्यानंतर दुसऱ्या भागामध्ये आपण गणिताचे एक ते पन्नास एक ते पन्नास प्रश्नांमधून एक ते पंचवीस प्रश्न आपण बघितले आहेत. म्हणजेच आपण ते सव्वीस ते पन्नास पर्यंतचे प्रश्न स्पष्टीकरण बघितले आहेत. आजच्या भागामध्ये म्हणजे भाग तीन मध्ये आपण एकावन्न ते पंच्याहत्तर पर्यंतच्या प्रश्नांची स्पष्टीकरण बघणार आहोत. चला तर मग पहिला प्रश्न पाहूयात. प्रश्न आहे, गौरी, हमीदा, मेरी व ईश्वरी या मैत्रिणी वर्तुळाकार आहेत, वर्तुळाकार बसलेल्या आहेत म्हणजे त्या चार आहेत आणि प्रत्येकी त्यांनी हस्तांदोलन हस्तांदोलन केलं. तर हस्तांदोलनाचं सूत्र मी जेव्हा मी तुम्हाला मागची प्रश्नपत्रिका दोन हजार अठराची सोडवून दिली त्यामध्ये ट्रिक्स म्हणून एक सूत्र सांगितलं होतं, एन इंटू एन वजा एक भागिले दोन. आपली संख्या आहे चार, चार मध्ये चार वजा एक म्हणजे केलं भागिले दोन, तर आपल्याला मिळतं चार गुणिले तीन भागिले दोन म्हणजे त्याचं उत्तर येतं सहा. सहा वेळा हस्तांदोलन होईल आणि तो पर्याय आपला आहे चार. पुढील प्रश्न आहे, चैतालीचा जन्म तीन ऑगस्ट दोन हजारला बुधवारी झाला, तर तिचा दहावा वाढदिवस कोणता, दहाव्या वाढदिवसाला कोणता वार असेल? आता इथे दहावा वाढदिवस तिचा येईल दोन हजार दहा साली येणार आणि या दोन हजार दहा सालामध्ये दोन वर्ष लीप येतात, दोन वर्षे लीप वर्ष येतात आणि लीप वर्षाचे दोन दिवस अधिक करावे लागतील आणि दहावा वाढदिवस म्हणून आपल्याला ते दहा दिवस मोजावे लागतील, म्हणजे एकूण बारा दिवस होतात. बारा दिवसांना जर आपण सातने, कारण एक आठवडा सात सात दिवसांचा असतो, तर आपल्याला ती बाकी पाच बाकी मिळते. आणि बुधवार दिलेला आहे आणि बुधवारमध्ये जर आपण पहिला म्हणजेच तिचा जन्म बुधवार आहे आणि बुधवारमध्ये जर पाच दिवस मिळवले तर तो ते उत्तर येतं सोमवार आणि पर्याय क्रमांक आहे म्हणजे तिचा दहावा वाढदिवस हा सोमवार येईल, पर्याय क्रमांक दोन. यानुसार आपण सोडवायचा आहे. मी काल परवाच एक व्हिडिओ अपलोड केला होता, त्यामध्ये सॉरी आजच एक व्हिडिओ अपलोड केला. मी तुम्हाला सुरुवातीला म्हटलं पण होतं परीक्षेला जातायत तर हा व्हिडिओ नक्की बघा. बघा आज जर तुम्ही बघितला असता बघितला असेल तर तुम्हाला दोन गुण अवश्य मिळाले, तुमचे परफेक्ट होते. पुढील उदाहरण पाहूयात. एका आयताची लांबी व रुंदी अनुक्रमे बारा व आठ सेमी आहे, तर आयताची परिमिती एवढी परिमिती असलेल्या चौरसाचे क्षेत्रफळ. आता अगोदर आपल्याला आयताची परिमिती काढावी लागेल.
आयताची परिमिती बरोबर दोन गुणिले बारा अधिक आठ म्हणजेच ते उत्तर मिळतं. बारा आणि आठ वीस झाले, वीस दुणे चाळीस ही परिमिती मिळाली. तेवढीच चौरसाची पण परिमिती आहे. चौरसाची परिमिती सुद्धा आपल्याला तेवढीच मिळालेली आहे आणि यावरून आपल्याला क्षेत्रफळ काढायचं आहे. म्हणजेच चौरसाची बाजू आपल्याला आधी काढावी लागेल. चौरसाची बाजू काढताना आपल्याला चाळीसला परिमितीला चारने भागावं लागेल, म्हणजे आपल्याला बाजू मिळते दहा आणि चौरसाचे क्षेत्रफळ, यावरून चौरसाचे क्षेत्रफळ मिळतं दहा गुणिले दहा बरोबर शंभर चौ मीटर आणि तो पर्याय क्रमांक आपला आहे तिसरा. चला तर पुढील उदाहरण पाहू. विज्ञान प्रयोगशाळा तयार करण्यासाठी केंद्र शासनाने प्रत्येक शाळेला पंधरा लाख आठ हजार नऊशे ऐंशी रुपये अनुदान देण्याचे ठरवले. महाराष्ट्रातील एकशे अडुसष्ट शाळांना एकूण किती रुपये द्यावे लागेल? याला आपल्याला गुणाकार करावा लागेल, म्हणजेच पंधरा लाख आठ हजार नऊशे ऐंशी गुणिले एकशे अडुसष्ट यांचा जर गुणाकार केला तर उत्तर आपल्याला मिळतं आणि तो पर्याय आहे आपला पर्याय क्रमांक दोन, म्हणजे उत्तर मिळतं पंचवीस कोटी पस्तीस लाख आठ हजार सहाशे चाळीस रुपये आणि तो पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. पुढील प्रश्न आहे साडेबाराशेचा बारा टक्के म्हणजे किती? साडेबाराशे म्हणजेच बाराशे पन्नास आणि त्याचा बारा टक्के म्हणजेच बारा गुणिले बारा भागिले शंभर आणि हे उत्तर जर आपण म्हणजे हा गुणाकार जर सोडवला तर ते उत्तर मिळतं आपल्याला दीडशे आणि तो पर्याय क्रमांक आहे तीन बरोबर. पुढील उदाहरण आहे एक रिम कागदापैकी पाच दस्ते कागद प्रिंटिंगसाठी वापरले व छत्तीस कागद प्रिंटिंग करतेवेळी खराब झाले तर किती कागद शिल्लक राहिले? आता आपल्याला एक रिम एक रिम बरोबर चारशे ऐंशी कागद होतात आणि एक दस्ता बरोबर चोवीस कागद होतात. असे आपल्याला पाच दस्ते दिले आहे, म्हणजे पाच गुणिले चोवीस केले तर चोवीस पंचे एकशे वीस होतात आणि छत्तीस कागद प्रिंटिंग करताना वेस्ट गेले म्हणजे तेही बेरीज करायची आहे तर एकशे वीस अधिक छत्तीस केले तर एकशे छप्पन्न होतात आणि आपल्याला एकूण शिल्लक राहिलेले कागद विचारले आहे म्हणजे चारशे ऐंशी वजा एकशे छप्पन्न यांची वजाबाकी केल्यावर आपल्याला उत्तर मिळतं म्हणजे तीनशे चोवीस कागद शिल्लक राहतात.
आणि तो पर्याय आहे आपला पर्याय क्रमांक एक बरोबर. पुढील उदाहरण पाहूया. दस दशे काही दराने पाच हजार रुपयाचे तीन वर्षाचे सरळ व्याज तेराशे पन्नास रुपये होते, तर व्याजाचा दर विचारलाय, म्हणजेच दर बरोबर तेराशे पन्नास गुणिले शंभर भागिले मुद्दल गुणिले मुदत. एक दोन तीन एक दोन तीन शून्य गेले तर पाच एक पाच, पाच दुणे दहा, पाच साता पस्तीस, तीन एक तीन, तीन नऊ सत्तावीस, म्हणजे उत्तर येतं नऊ पर्सेंट. नऊ पर्सेंट हा व्याजाचा दर राहणार आहे आणि ते पर्याय क्रमांक उत्तर तीन बरोबर आहे आपलं. पुढील उदाहरण दिलं आहे, वीस सेमी बाजू असलेल्या चौरसाच्या रेखांकित भागाचे क्षेत्रफळ. आता वीस म्हणजे आपल्याला ही बाजू वीस आणि ही बाजू पण वीस दिलेली आहे, म्हणजेच आपल्याला चौरस असल्यामुळे त्याच्या निम्मे म्हणजे ही दहा आणि ही दहा असं मिळणार आहे. आणि रेखांकित भागाचं आपल्याला क्षेत्रफळ विचारलं आहे तर ते येईल दहा गुणिले दहा बरोबर शंभर, म्हणजे याचं आपल्याला क्षेत्रफळ मिळालेलं आहे शंभर चौसेमी. आणि तिसऱ्या चौरसाचं क्षेत्रफळ आपल्याला निम्मच दिलेलं आहे म्हणून शंभरच्या निम्मे पन्नास मिळतात, म्हणजे यांची बेरीज आपल्याला दीडशे मिळते. म्हणजे एकूण रेखांकित भागाचे क्षेत्रफळ आपल्याला मिळतं दीडशे आणि पर्याय क्रमांक तो चार बरोबर आहे. पुढीलपैकी चुकीचे विधान ओळखा. कोणत्याही संख्येला एकने भागल्यास उत्तर तीच संख्या मिळते. आपण जर म्हटलं बे एक बे तर आपल्याला एक तीच संख्या मिळते, म्हणजे हा पर्याय बरोबर आहे, कारण आपल्याला चुकीचं विधान शोधायचं आहे. कोणत्याही संख्येला त्याच संख्येने भागल्यास उत्तर शून्य येते. आता जर आपण दोन भागिले दोन केले तर बे एक बे बे एक म्हणजे एक संख्या मिळते, पण इथे उत्तर शून्य दिलेलं आहे म्हणून चुकीचा पर्याय आपला दोन आहे आणि पुढचे उत्तर बघायची काही आपल्याला एक आवश्यकता नाही. पुढील प्रश्न आहे पाच शतक, पाच शतक म्हणजे पाचशे, तीन दशक म्हणजे तीस, सात दशांश, सात दशांश म्हणजे सात आणि आठ शतांश म्हणजे शून्य पॉईंट पॉईंट शून्य आठ आणि यांची बेरीज केली तर आपल्याला मिळते पाचशे तीस पॉईंट पूर्णांक अठ्ठ्याहत्तर आणि तो पर्याय आहे आपला पर्याय क्रमांक दोन बरोबर. पुढील उदाहरण पहा. स्वराने पंधरा हजार नऊशे ऐंशी रुपयाचा फ्रीज व वीस हजार सातशे चाळीस रुपयाचा दूरदर्शन संच विकत घेतला. तिने दोन हजार रुपयाच्या एकोणावीस नोटा दुकानदारास दिल्या तर दुकानदाराला दुकानदार स्वराला दहा रुपयाच्या किती नोटा देईल? एकतर सर्वात अगोदर दोन हजाराच्या तिने एकोणावीस नोटा दिलेल्या आहेत तर एकूण रक्कम होते अडतीस हजार आणि पंधरा हजार नऊशे ऐंशी अधिक वीस हजार सातशे चाळीस यांची बेरीज होते छत्तीस हजार सातशे वीस. त्यामधून आपण जर वजा केली अडतीस हजारामधून तर आपल्याला उत्तर मिळतं बाराशे ऐंशी. आणि आपल्याला दहा रुपयाच्या नोटा किती परत करेल विचारलाय, म्हणजेच बाराशे ऐंशी भागिले दहा केले तर हे शून्य गेले, हे शून्य गेलं, म्हणजेच तो एकशे अठ्ठावीस नोटा देईल आणि तो पर्याय क्रमांक आहे पर्याय क्रमांक चार बरोबर. पुढील प्रश्न पहा. सकाळी सात तीसला शाळेत आलेला निलेश शाळेतून तीनशे तीस मिनिटांनी शाळेतून घरी जायला निघाला, तर तो किती वाजता घरी जायला निघाला? आता इथे तीनशे तीस मिनिटं म्हणजेच आपण जर त्याचे तास केले तर ते भागिले साठ केले तर हे शून्य गेलं शून्य गेलं म्हणजे अकरा भागिले दोन म्हणजेच ते उत्तर मिळतं पाच पॉईंट तीस. आणि सातला तो सात म्हणजे साडेसातला निघालाय आणि त्याची शाळा साडेपाचला सुटलेली आहे. आणि जर आपण हे उत्तर बेरीज केली तर आपल्याला तेरा मिळते आणि चोवीस तासानुसार तेरा म्हणजेच एक वाज एक वाजेचा एक वाजेला तो निघेल, जायला निघेल, पर्याय क्रमांक तीन बरोबर. आता इथे आपल्याला ही सारणी दिलेली आहे, चित्ररूप दिलेलं आहे, याचे गणिताचे एक दोन तीन चार म्हणजे हे चार झाले, मराठीचे तीन, विज्ञानाचे दोन आणि चित्रकलेचे चार असे मिळून एकूण तेरा चित्र दिलेले आहेत आणि त्यावर प्रश्न विचारलेले आहेत. चला तर पाहूया ते प्रश्न. विज्ञान विषय आवडणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येपेक्षा गणित विषय आवडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या कितीने जास्त आहे? विज्ञान दोन चित्र दिलेले होते आणि गणिताचे चार आहेत, म्हणजे चार वजा दोन बरोबर दोन उरतात आणि एक चित्र बरोबर आपल्याला सहा संख्या दिली आहे म्हणजेच सहा दुणे बारा, बारा लोक जास्त म्हणून पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. पुढील प्रश्न आहे, चित्रलेखात एकूण किती विद्यार्थ्यांची माहिती दिली आहे? चित्रलेखात एकूण आपण बघितलं तेरा तेरा चित्र दिलेले आहेत आणि प्रत्येकात एकाची सहा म्हणून तेरसक अठ्याहत्तर, एकूण अठ्याहत्तर लोकांची माहिती दिलेली आहे, पर्याय क्रमांक चार बरोबर. त्यानंतर पोलिओ निर्म-, निर्मूलन अभियानामध्ये दोन हजार बारा साली नागपूर जिल्ह्यात तीन लाख सतरा हजार पाचशे अठ्ठावीस बालकांचा बालकांना व अमरावती जिल्ह्यात दोन लाख चार हजार पाचशे तेहतीस पाचशे सदोतीस बालकांना पोलिओ डोस देण्यात आला. तर एकूण बालकांना म्हणजे किती बालकांना पोलिओ डोस देण्यात आला असा प्रश्न आहे. तर आपल्याला यांची बेरीज करावी लागेल. तीन लाख सतरा हजार पाचशे अठ्ठावीस अधिक दोन लाख चार हजार पाचशे सदतीस यांची बेरीज मिळते पाच लाख बावीस हजार पासष्ट आणि तो पर्याय क्रमांक आहे आपला पर्याय क्रमांक तीन बरोबर. पुढील प्रश्न पहा, चारशे ऐंशी सेमी बरोबर किती डेकामीटर? चारशे ऐंशी भागिले एक हजार म्हणजेच हे शून्य गेले शून्य गेले म्हणजे शून्य पॉईंट अठ्ठेचाळीस आणि तो पर्याय आपला आहे पर्याय क्रमांक दोन बरोबर. पुढे दिलाय हे रोमन संख्या उतरत्या क्रमाने लिहा. रोमन संख्यांचं उदाहरण सांगताना मी तुम्हाला भाग एक मध्ये सांगितलं होतं की लक्षात ठेवताना आपण लक्ष द्या सांगायचं आहे की V X L C D M हे लक्षात ठेवलं तर आपला क्रम बरोबर राहतो आणि आपल्याला उतरता क्रम दिलेला आहे म्हणून याच्या उलट यायचं आहे म्हणजे M D C L X आणि व्ही आणि हा पर्याय आपला दिलेला आहे पर्याय क्रमांक चार बरोबर. मित्रांनो, अनावधानाने काही चूक होत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच तुम्ही आपलं म्हणणं मांडा, तुमचं स्वागतच राहील. पहा पुढील प्रश्न आहे आपल्याला हे स्टार, चौकोन आणि त्रिकोण या चिन्हांच्या जागी अनुक्रमे कोणता अंक दिलेला आहे. आता आपल्याला चार आणि तीन यांची बेरीज सात येते म्हणजे चौकोनामध्ये आपला सात येईल, इथे पण सात येईल. आता इथे दोन आणि सात यांची बेरीज नऊ येते म्हणजे त्रिकोणाची संख्या आपल्याला मिळते नऊ, चौकोनाची संख्या इथे आपल्याला सात मिळालेली आहे म्हणजे सात अधिक पाच म्हणजे बारा मिळतात आणि इथे दोन दिलेले आहे म्हणून पुढचं उदाहरण पाहू. इथे चौकोन म्हणजे इथे सात येणार, सात पाच बारा होतात म्हणजे इथे दोन, पण आपण इकडे हातचा दिलेला आहे वजाबाकी असल्यामुळे म्हणजे इथे आपल्याला संख्या मिळते तीन, इथे पण आपण तीन मिळवली म्हणजेच आपल्याला स्टार बरोबर तीन मिळते, चौकोन बरोबर सात मिळतो आणि त्रिकोण बरोबर आपल्याला मिळालेला आहे नऊ आणि तो पर्याय क्रमांक आहे पर्याय क्रमांक एक बरोबर. पुढील उदाहरण पहा, पाच जानेवारीला मंगळवार आहे तर त्या महिन्यात कोणता वार पाच वेळा येणार नाही. आता एक, दोन आणि तीन तारीख, जानेवारी महिना हा एकतीस दिवसांचा आहे, म्हणजेच एक दोन तीन तारखेला येणारे वार हे पाच वेळा येणार आहेत आणि चार आणि पाच, पाच तारखेला मंगळवार दिलेला आहे, तर बाकीचे वरती हा सोमवार, रविवार, शनिवार आणि शुक्रवार, म्हणजे शुक्रवार, शनिवार, रविवार हे पाच येणार आणि ते दिवस सोडून मंगळवार, सोमवार आणि बुधवार तसेच गुरुवार या दिवसांना पाच वेळा येणार नाही. आणि पर्यायामध्ये आपल्याला दिलेला आहे सोमवार, म्हणून पर्याय क्रमांक चार बरोबर येणार. पुढील प्रश्न आहे, नानासाहेबांनी बत्तीस हजार रुपयाला एक बैल विकत घेतला व त्याला घरी नेण्यासाठी वाहतूक खर्च पंधराशे रुपये आला. तीन महिन्यांनंतर त्यांनी पस्तीस हजार तीनशे रुपयाला तो बैल विकला, तर त्या व्यवहारात नानासाहेबांना किती नफा झाला? आता आपल्याला विक्री बैल आणि बैलची किंमत विकत घेतला म्हणजे त्याची खरेदी किंमत आहे बत्तीस हजार आणि त्याला लागलेला वाहतूक खर्च पंधराशे, यांची जर बेरीज केली तर आपल्याला उत्तर मिळतं तेहतीसशे पन्नास. ही झाली तुमची खरेदी आणि विक्री दिलेली आहे पस्तीस हजार तीनशे, त्याच्यामधून जर आपण तेहतीस हजार पाचशे वजा केली तर आपल्याला उत्तर मिळतं अठराशे रुपये आणि तो पर्याय क्रमांक आहे आपला दोन बरोबर. पुढील प्रश्न पहा, आपल्याला यांची बेरीज करायची आहे. आता यां पहिली आणि तिसरी संख्येचा छेद समान आहे म्हणून ज्यांचे छेद समान आहे ते आधी आपण बेरीज करून घेऊयात. अधिक सातशे सहा भागिले दोन हजार अठरा यांची बेरीज मिळते आपल्याला सहाशे छप्पन्न भागिले एक हजार नऊ अधिक सातशे सहा भागिले दोन हजार अठरा यांचा लसावी येईल दोन हजार अठरा, म्हणजेच एक हजार नऊला जर दोनने गुणलं तर आपल्याला दोन हजार अठरा मिळतं, म्हणून दोन हजार अठरा येण्यासाठी पाच सहाशे छप्पनला दोनने गुणायचं अधिक सातशे सहा, हे सोडवून आपल्याला उत्तर मिळतं दोन हजार अठरा भागिले दोन हजार अठरा आणि तो पर्याय क्रमांक आपला चार बरोबर दिलेला आहे. खालीलपैकी कोणता अपूर्णांक आकृतीतील रेखांकित अपूर्णांकांचा सममूल्य अपूर्णांक दर्शवतो? आता या आकृतीमध्ये रेखांकित भाग तीन आहेत आणि एकूण भाग एक दोन तीन चार पाच सहा सात आठ म्हणजे तीन छेद आठ आला आणि सममूल्य विचारलेलं आहे म्हणजेच त्याच्याबरोबर आपण जर अकराने जर गुणलं तर आपल्याला तेहतीस आपण अठ्ठ्याऐंशी उत्तर मिळतं आणि तो पर्याय क्रमांक एक बरोबर दिलेला आहे. पुढील उदाहरण पाहूया.
सहा अंकी सर्वात लहान विषम संख्या व सर्वात मोठी सहा अंकी समसंख्या यांची बेरीज. आता आपल्याला सर्वात लहान विषम संख्या आहे ही लहान संख्या मिळाली आणि सर्वात मोठी समसंख्या म्हणजे नऊ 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 आणि आठ यांची जर बेरीज केली तर आपल्याला उत्तर मिळतं दहा लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव आणि तो पर्याय क्रमांक आहे आपला दोन बरोबर. पुढील उदाहरण पाहूया. गुरुस्मृती विद्यालयात सव्वा दोन हजार विद्यार्थी शिकत आहेत. ही संख्या आंतरराष्ट्रीय चिन्हामध्ये लिहा. सव्वा दोन हजार म्हणजेच दोन हजार, त्याच्यामध्ये सव्वा म्हणजे दोन हजार दोनशे पन्नास ही आंतरराष्ट्रीय चिन्हामध्ये अशी लिहिता येईल आणि तो पर्याय क्रमांक आहे आपला पर्याय चार बरोबर. मित्रांनो, या मराठीच्या प्रश्नांच्या समोरच दिलेले प्रश्न हे इंग्रजीतून आलेले आहेत, म्हणजे त्यांची उत्तरही तेच आहेत. त्यामुळे ज्यांनी इंग्रजीमधून प्रश्नपत्रिका प्रश्न परीक्षा दिलेली असेल त्यांनी ते उत्तर आपले बरोबर आहेत की नाहीत हे तपासून बघायचे आहेत. चला तर आज शेवटचा प्रश्न बघूयात. एक गाडी नागपूर अमरावती हे अंतर एकशे पन्नास किमी अंतर तीन तास पंधरा मिनिटांमध्ये पार करते, तर त्या गाडीला नागपूर ते अकोला हे अंतर अडीचशे किमी अंतर याच वेगाने पार करण्यासाठी किती वेळ लागेल? आता आपल्याला तीन तास पंधरा मिनिटं याच्यामध्ये दीडशे किमी जातो, तर आपल्याला अडीचशे किमीमध्ये किती अंतर जाईल? म्हणजे आपल्याला हे उदाहरण असं सोडवता येईल, तीन तास म्हणजेच त्याचे सेकंद होतील एकशे ऐंशी अधिक वरचे पंधरा सेकंद म्हणजे एकशे पंच्याण्णव मिनिटं झाले. ते तीन तासाचे साठ गुणिले केले तर हे मिनिटं होतात, मिनिटामध्ये अजून पंधरा मिनिटं मिळवले तर एकशे पंच्याण्णव मिनिटं झाले. आणि जर एकशे पंच्याण्णव गुणिले दोनशे पन्नास किमी भागिले आपल्याला एकशे पन्नास किमी विचारलेला आहे, हा भागाकार केला तर आपल्याला उत्तर मिळतं तीनशे पंचवीस मिनिटं. तीनशे पंचवीस मिनिटं म्हणजेच आपल्याला ते मिळतात तीनशे मिनिटं अधिक पंचवीस मिनिटं. तीनशे मिनिटं म्हणजेच आपल्याला मिळतात तीनशे भागिले साठ म्हणजे पाच तास पंचवीस मिनिटं. आणि तो पर्याय आपल्याला दिलेला आहे पर्याय क्रमांक तीन बरोबर. या पद्धतीने आपण आजची प्रश्नपत्रिका पाचवीची पन्नास प्रश्नांची उत्तरं स्पष्टीकरणांसह बघितली आहेत. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल, स्पष्टीकरण आवडली असतील तर माझं चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा आणि इतरांनाही शेअर करा.